त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांना पार्किंगच्या गावगुंडांकडून बेदम मारहाण गुन्हा दाखल पार्किंगचा ठेका रद्द मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल पत्रकारांवर हातू चालण्याची हिम्मत होतेच कशी कुणाच्या बळावर हे गुंड पोचले आहे सविस्तर चौकशीची मागणी नाशिक त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना त्र्यंबकेश्वरच्या स्वामी समर्थ केंद्राजवळ असणाऱ्या पार्किंगचा ठेका वसूल करणाऱ्या तथाकथित गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली या मारहाणीत पुढारी उच्च किरण ताजणे जी चोवीस तासचे योगेश खरे यांच्यासह दोघांना मारहाण झाल्याने चांगलीच खडबड उडाली मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या माध्यमांवर व्हायरल झाला असून जखमी झालेल्या पत्रकारांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले यावेळी जखमी पत्रकारांची विचारपूस करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ दिलीप खैरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुनील बागुल यांनी भेट घेत विचारपूस केली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी देखील आरोपींवर कठोर कारवाई करून पत्रकारांवर हल्ला विरोधी कलम लावण्यात येईल अशी माहिती प्रसारमाध्यमांना दिली तर या गंभीर प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून त्यांनी तात्काळ संबंधित पार्किंगचा ठेका रद्द करण्यासह ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करणे हा हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले समाजासह सर्वसामान्य घटकांचा आवाज असणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करण्याची हिंमत अशा गावगुंडाची होतेच कशी नेमके या गावगुंडांना कोण पोचतंय याची देखील चौकशी करण्याची मागणी समोर आली परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो हो सध्या पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात माहिती घेतली कर पार्किंग करत होते अधिकृत होती होती तादा तादा पार्किंग अधिकृत नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून भांडण्यात आले काम करत मुलं हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोरडे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या, या एका त्यापैकी त्या एका आरोपीवर अगोदर दाखला आहे काही त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन कि देतो किती लोकांना तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात हो सर, ते त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत प्रवासी वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या त्रास होतो प्रत्येक वेळी आढळून होते आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टर चे अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला आपण आपण चर्चा केली आहे नेमकी परिस्थिती म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि आजने याला जे आहे आपण ऍडमिट करतो त्याच सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे त्याचं पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिक करून इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे गैरकानुनी काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेस मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे पुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजी पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे का जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि ऑक्ट्राय तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असेल ते पण मर्डर केस तीनशे दोन तीनशे सात असले जे जा आरोपी जामीनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत आहे मी स्वतः फोन फोन केला के ताबडतोब कळल्याबरोबर वाटत ता असताना आणि सांगल की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा त्यांना मी सांगतोय ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करताना त्यांना माहिती नाही का दादा लोक पुरण्यात तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर ते काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामान म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौघट आहेत दुसरे दोघे तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थेत कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं काम राज्यभरात